मीडिया पॉवर न्यूजला पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय गणेश माळी, माजी नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका.
Audio Jungle.
लोकशाहीतील चौथा स्तंभ असणारी माध्यमं ही अबाधित राखण्यासाठी पत्रकारांच्यात एकी असणं गरजेचं, माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केलं. लोकशाहीतील चौथा स्तंभ असणारी माध्यमं ही अबाधित राखण्यासाठी पत्रकारांच्यात एकी असणं गरजेचं आहे. पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन हे नेहमी पत्रकारांच्या पाठीशी राहील, असा विश्वास माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केला. मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने मिरजेत आयोजित करण्यात आलेल्या मराठी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात डॉक्टर सुरेश भाऊ खाडे बोलत होते. यावेळी आमदार इद्रिस नाईकवडी, जनसुराज युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, मिरजेच्या तहसीलदार सौ अपर्णा धुमाळ मोरे, मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित सिद्ध, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मिरज शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे हे उपस्थित होते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जालिंदर हुलवान यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते यांनी केले. प्रास्ताविक रवींद्र कांबळे यांनी तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ पत्रकार के के जाधव यांनी मांडले. शासन आणि प्रशासन यांच्या कामातील उणिवा समोर आणण्याचं महत्त्वाचं काम माध्यमं करत असतातच, पण त्याचबरोबर माध्यमाने विकासात्मक आणि सकारात्मक बातम्यांना सुद्धा ठळकपणे प्रसिद्धी देणे गरजेचं आहे, असं मत डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केलं. आपण सर्व माध्यमातील आणि संघटनातील पत्रकार एकत्रित येऊन पत्रकार दिन साजरा करीत आहात, ही खरोखरच चांगली गोष्ट आहे, असंही आमदार इद्रिस नाईकवडी म्हणाले. यावेळी जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, आयुक्त शुभम गुप्ता, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरजेच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते, के के जाधव, दिगंबर शिंदे, जालिंदर हुलवान, रवींद्र कांबळे, गणेश आवळे, जगदीश धुळबुळू, शंकर भोसले, उदय रावळ, प्रशांत नाईक, विनायक क्षीरसागर, राहुल मोरे, राजेंद्र कांबळे, युवराज सोनवणे, सुशांत घोरपडे, इम्तियाज शेख जमीर, जमीर रहिमतपुरे, आदी माने, तोहिद मुल्ला, कौसेन मुल्ला, सागर घाडगे, गीतांजली पाटील, प्रज्ञा म्हेत्रे, मयुरी देशपांडे, विनायक तांबोळकर, सूर्यकांत कुकडे, धनंजय पाठक, राकेश कोळेकर, संजय माने, विक्रांत लोंढे, विशाल जाधव, मल्हारी ओमासे, सुशांत नलावडे, आबिद शेख, बाळासाहेब गुरव, सलीम मुल्ला, अनिल कांबळे, राहुल कांबळे, सुनील पाटील, विनायक सूर्यवंशी, सलीम अतार, धनंजय हलकर, शहाबाज मुतवल्ली, मुस्तफा बुजरुक, चंद्रकांत जाधव, संदेश लगाडे, गणेश वायदंडे, तेजस ढेरे, दीपक सकटे, विनायक बने, मनोहर कुरणे, यश ढवळे, आदिल मकानदार, नजीर शेख, हेमंत काळे, दीपक कुंभार, नौशाद मुल्ला, अल्ताफ खतीब, जे वाय पाटील, दीपक ढवळे, कैस सय्यद, राजू पाटील, महेश भिसे, संग्राम निंबाळकर, चंद्रकांत गायकवाड, अप्पा पाटणकर, राजेंद्र पाटील, इम्रान मुल्ला, सलीम मुल्ला, नंदकुमार एवारे, पैगंबर मुलानी, मोहम्मद अत्तार, बंडू चौगुले आणि समीर फौजदार आदी पत्रकार उपस्थित होते.
Media Power News चॅनलला पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Mahesh Suryakant Shah, money lenders and jewellers, Somwar Peth, Miraj, चारशे सोळा चारशे दहा. फोन नंबर शून्य दोनशे तेहतीस दोन बावीस छप्पन्न अठ्ठ्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस सव्वीस शून्य शून्य.